कुरुंदवाडमध्ये राख्यांनी बाजारपेठ सजली. राख्या खरेदी करण्यासाठी लाडक्या बहिणींची गर्दी. सोमवारी एकोणीस ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असल्यानं कुरुंदवाड बाजारपेठेत राख्यांचे स्टॉल सजले आहेत. राख्या खरेदी करण्यासाठी लाडक्या बहिणी बाजारपेठेत दाखल झाल्या आहेत.
सोमवारी एकोणीस ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असल्यानं कुरुंदवाड बाजारपेठेत राख्यांचे स्टॉल उभे करण्यात आले आहेत. या स्टॉलमध्ये दहा रुपयांपासून शंभर रुपयांपर्यंत राख्या विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. विविध प्रकारच्या राख्या या स्टॉलमध्ये उपलब्ध आहेत. राख्या खरेदी करण्यासाठी कुरुंदवाडसह पंचक्रोशीतील महिला बाजारपेठेत दाखल झाल्या आहेत.
मागील वर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी सुद्धा स्टॉल लावला आहे. ह्या वर्षीची जी फॅशन आहे की मोती आणि कुंदनमध्ये खड्यांच्या राख्या ह्या वर्षी जास्त चालत आहेत आणि मागील वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी एक दोन पाच टक्के फक्त रेट वाढलेले आहेत, नाहीतर जवळजवळ मागच्याच वर्षीप्रमाणे त्याचे रेट आहेत. राखी आमच्याकडे अगदी दहा रुपयेपासून पन्नास साठ रुपये शंभर रुपयेपर्यंत राखी अवेलेबल आहे आणि लाडक्या बहिणींसाठी अगदी योग्य दरामध्ये आमच्याकडे राखी अवेलेबल आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.